बायको, ऐक ना.
आधी मी काय सांगते ते ऐका. माझा भाऊ आलाय, जाताना उगाच त्याच्याकडे पैसे बिशे मागू नका. करोडपती येतो, लाखोच्या उलाढाल्या करतो तो दिवसाला.
बर, शंभर रुपये दे.
आता शंभर रुपये कशाला पाहिजेत?
अगं, तुझ्याच भावाला वडापनं जायला पैसे कमी पडलेत. नको मोठ्या बाता सांगू, करोडपती म्हण.
अहो ऐका की.
हम्म.
अहो, आपल्या लग्नाच्या दिवशी माझ्या बाबांनी तुमच्या हातात दहा हजार रुपये देऊन कानात काय सांगितलं होतं?
त्यानं म्हणले होते की पैसे अजून भेटतील, पण पोरगी वापस आली नाही पाहिजे बेट्या.
ए बाई, काय झालं नाही ना तुला? अरे भुई, गोल फिर गोल फिर. कुठं काय धडक बिडक लागली का तुझी?
नाही, काय झालं?
खरंच नाही ना झालं काय तुला?
अरे काय नाही झालं, तुझ्या समोर आहे मी, काय झालं?
आई, चार तास झाले एक बी रील पाठवाय नाहीस. मला वाटलं काय झालंय का काय की, कसलं टेन्शन आलं मला.
ते लोकांच्या माघारी बोलण्यानं की नाही मन लई व्यथित होतंय ग. असं वाटतंय ना, जे काय करालोय त्या लोकांच्या बोलण्यावर सगळं सोडून द्यावं का काय.
अहो, लोकांच्या बोलण्याचा एवढा विचार करायचा नाही.
हम्म.
कारण लोक पेरू विकत घेताना गोड आहे काय म्हणून विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात.
मी भांडायला कारण नेहमी नेहमी भांडायला कारण. अगं एवढे कारण तुम्ही बायका आणता कुठून? बिंडोक, नालायक, बेश्रम. अरे जरा डोक्याचं भान ठेवत जा ना. एवढे भांडायचं कशाला मी म्हणतो.
मी भांडायला कारण शोधते मी का तुम्ही भांडायला कारण शोधता? अहो, आभार माना.
अगं मी कधी शोधलं? मी कधी शोधलं भांडायला कारण? तू शोधती, तू तू आणि कशाचे आभार मानू का तुझे?
अहो आभार माना, आभार. माझ्यासोबत लग्न करून तुमचा किती फायदा झालाय, फायदा.
हा, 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 हा. ही गोष्ट मात्र खरं बोलली हा तू. तुझ्यासोबत लग्न करून खरंच माझा फायदा झाला. खरंच ना, खरंच किती फायदा झाला मला. माझ्या कर्माची शिक्षा मला ह्याच जन्मात भेटली.
तुमच्या अहो यावर्षी आपण बाहेरच्या देशात फिरायला जाऊ ना.
बाहेरच्या देशात? अगं पैसे नाही इथं माझ्याकडे.
तुमच्याकडे तर बारा महिने पैसे नसतात.
तसं तर तेरा महिने नसता.
अहो कमीत कमी जम्मू काश्मीरला तरी चला ना.
जम्मू काश्मीर? अगं तुला सांगितलं ना, पैसे नाही माझ्याकडे.
अहो आता तुम्हाला मी शेवटचं सांगते, मला कमीत कमी शिमल्याला तरी घेऊन चला.
ठीक आहे, डन. शिमलाला जाणार आहे आपण यावर.
ये, आपण शिमल्याला जाणार आहे. वाव, तिथं ना मस्त बर्फ पडते, आपण बर्फात ओले होऊ. वाव, खूप एन्जॉय करू.
एकमेकाच्या अंगावर बर्फ फेकू, बर्फात खूप जास्त एन्जॉय करू. तुझ्या भावाकडे जे वीस हजार रुपये बाकी आहे ना, ते लवकरात लवकर मागून घे.
अहो ऐका ना, आपण ना शिमला कॅन्सल करू, कारण ना शिमल्याला लय बर्फ पडतोय आणि त्या बर्फाने तुम्हाला सर्दी झाली तर तुम्ही शिमडे झाले तर नको.
मग ह्या वर्षी फिरायला नाही जायचं का कुठं?
नको, पैसे कुठे आपल्याकडं?
काय झालं ग एवढं काय टेन्शन मध्ये आहेस? काय झालं असलं?
टेन्शन मध्ये तर असणारच की हो मी. आपल्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले, मी कशात कमी पडले मला हेच कळत नाही की तुम्ही अजून पण एवढं कसं काय हसताय?
तू आहे ना बिलकुल माझ्या डोक्याला ताप देऊ नको बरं का, माझ्या डोक्याला आहे ना बिलकुल शॉर्टच देऊ नको.
वा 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 वा, मी तुम्हाला ताण देते का तुम्ही मला ताण देता? हे घर माझ्या बापाचं, कपडे घालता माझ्या बहिणीने दिलेले, घरातलं राशन माझे काका काकू पाठवता, घरातला खर्च, पोरांचा खर्च, तुमचा खर्च नोकरी करून मी पूर्ण करते. माझं अख्खं खानदान तुमचं घर चालवतंय, तरी पण वाटते का तुम्हाला थोडी तरी लाज?
अ, ब- ब- ला- लाज मला वाटली पाहिजे का तुझ्या भावाला वाटली पाहिजे? तुझं अख्खं खानदान आपलं घर चालवतंय आणि तुझा भाऊ इथं जवळच राहतो ना, करतो का काडीची तरी मदत करतो का?
निर्लज्ज सदा सुखी.
असतो सुखी जर बायको असती मुकी.
काय म्हणले?
आधीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती. नवऱ्यासोबत बोलायचं म्हटलं तर बायकोला दहा वेळा विचार करायला लागायचा. आता आपण नवऱ्यासोबत बिनधास्त बोलू शकतोय. आधीच्या काळात नवरा एकदा सकाळी कामावर गेला की डायरेक्ट रात्री यायचा, दिवसभर नवरा कुठे बायकोला माहित बी नसायचं. आता जरा बाहेर पडला की कुठे आहे हो तुम्ही, पोहोचला काय, फोन का उचलला नाही? आधीच्या काळात बायका आजारी पडायच्या, बऱ्या पण व्हायच्या, नवऱ्याला माहित बी नसायचं. आता जरा बायको आजारी पडला की नवरा दवाखान्यात नेतोय, आणतोय घरला सोडून, कामावर गेल्यानंतर तिथनं काय ग बरी आहेस का, कशी आहेस, गोळ्या खाल्ल्यास का वगैरे वगैरे हे नाही हे विचारतोय, पण नाही विचारलं तर तुम्हाला माहितीये काय होतंय. आधीच्या काळात बायकांना जेव्हा पिरियड्स व्हायचे त्यावेळेला त्या चार दिवसात बायकोला काय त्रास होतो हे नवऱ्याला कळायचं बी नाही, माहित बी नसायचं. आणि ते जे कपडे वापरायचे ना ते कुठे तर कोपऱ्यात वाळत घालायचे की जेणेकरून कुणाला दिसू नयेत. आताच्या काळात बायकोला पिरियड झाले तर काय त्रास होतोय सगळं ते नवऱ्याला माहित असते आणि तो तिची काळजी पण घेतोय. काय काय पुरुष तर पॅड सुद्धा आणून देतात. डिलिव्हरीमध्ये सुद्धा आधीच्या काळी डिलिव्हरी झाले तर नव ते नवरे म्हणणारे त्या पोराचं तोंड बघायला आठ आठ दिवस जायचे नाहीत. आता बायको प्रेग्नंट असल्यापासून डिलिव्हरी होईपर्यंत नवरा तिच्या सोबत असतोय आणि काळजी घेत असतोय. सांगायचं काय आहे की आधीच्या तुलनेत आतापर्यंत पुरुषांची मानसिकता बदलला, विचार बदलल्यात. आधीच्या काळात आपण बायका म्हणून असतो की नाही, मी येलो असतो, आधीचे नवरे लय डेंजर होते. आत्ताचे पुरुष तसे नाही आहेत, समजून घेतात, साथ देतात. तरी पण आपण म्हणतोय नवरा काळजीच घेत नाही, नवरा असंच करतोय, नवरा वेळच देत नाही. थोडं आपण पण समजून घेऊ.